Hello Urmila ma'am. So फटाफट जॉईंट व्हा जेवढे पण आता पहिल्या लाईव्ह सेशनमध्ये होते. का एमर्जन्सी कारणास्तव मला ते एक्झिट करावं लागलं, पण आता आपण आहोत लाईव्ह. आपण जिथे थांबलो होतो तिथूनच आपण सुरुवात केली आहे. सो आता आपण इथे डार्क ग्रीन देतोय. फटाफट जॉईंट व्हा जे पण आता पहिल्या सेशनमध्ये होते. मानेताई होत्या, नंदिनी मॅम होत्या.
आता पूर्ण मोरपंखामध्ये आता आपण डार्क ग्रीन आणि लाईट ग्रीनची शेडिंग करणार आहे. ऑलरेडी आपण आतल्या बाजूला एक डार्क ग्रीन मारून घेतलेला आहे, म्हणजेच आपण लाईट ग्रीन आणि डार्क ग्रीन अशी शेडिंग करणार आहे. बाहेरच्या साईडला डार्क ग्रीन घ्यायचा आहे. सो आपण त्यालाही ग्लू लावून घेऊ आणि एक सुंदरशी अशी सुटसुटीत अशी बॉर्डर डिझाईन तुमची रेडी होईल मैत्रिणींनो. तुम्ही अशाच प्रकारे दोन पॅच रेडी करून ठेवू शकता आणि तुमचा पूर्ण उंबरठा त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल. आता हा मोठा सरफेस असल्यामुळे मी ॲट अ टाईम एकच करणार आहे, कारण एवढा मोठा मारून झाल्यानंतर तो जर सुकला दुसरा मारताना तर आपली पंचायत होईल. त्यामुळे आपण एकाच वेळेला पहिल्यांदा एक करून घेऊ आणि मग दुसऱ्याला दुसऱ्या मोरपंखाला हात लावू. आपण इथे आता फिलरचा वापर करणार आहोत.
जसं मी आधी सांगितलं, पहिल्यांदा आपण लाईट ग्रीन मारून घेणार आहे. ओके, फिलरने थोडं डिफिकल्ट जात असेल. आता पूर्णपणे डार्क ग्रीन बाहेरच्या साईडला आपण मारणार आहोत. फटाफट जॉईंट व्हा, जेवढे पण आधी होते जॉईंट नव्हते केलेले त्या लोकांनी फटाफट जॉईंट व्हा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण बॉर्डर रांगोळी झालेली कंप्लीट दिसेल. त्यानंतर मी काहीच काम केलेलं नाहीये, जसं आपण पहिल्या लाईव्हमध्ये करत होतो तेवढ्या वेळेस सुरू करतोय. सो इथे पहा, आपण दोन कलर ह्यामध्ये मिक्स केले, एक लाईट ग्रीन आणि एक डार्क ग्रीन. बघा, जसं जसं मोरपंखामध्ये आपण कलर भरले तसं असं सुंदर असं मोरपंखाची डिझाईन कम्प्लिटली रेडी झाली आहे. तुम्ही असे दोन वेगळे म्हणजे डिफरंट डिफरंट असे पण करून ठेवू शकता. म्हणजे फक्त मोरपंख सुद्धा आपण कधीतरी बॉर्डरला लावू शकतो. हे पहा, इतकंसं सुंदर असं कॉम्बिनेशन असलेलं ही बॉर्डर रांगोळी आपल्याला रेडी मिळेल. अगदी तुम्ही अशीच्या अशीच सुद्धा तुमच्या उंबरठ्यावर लावू शकता. खूप सुंदर असा लुक येईल. आणि ॲक्च्युली मुळात ना ही जी डिझाईन आहे ती डॉटेड डॉटने जोडलेली होती मी, आणि म्हणूनच आमच्या टायटलमध्ये त्याच्यामध्ये लिहिलं होतं की डॉटेड रांगोळी, डॉटेड, पण त्या पद्धतीची डॉटेड अशी मी तिथे दाखवली नाही.
अजून एक नक्कीच आमचा एक व्हिडिओ ह्याच्यावर येईल की डॉटेडमध्ये आपण कसं काय, अं, हो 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 white paint marker Camlin paint केलेलं आहे. सो नक्कीच आपण डॉटेडची एक रांगोळी नक्कीच घेऊन येणार आहोत अजून तुळशीची. तर त्या डॉटेडमध्ये तुम्ही वेगवेगळी डॉट वेगवेगळ्या पॅचेस बनवून ठेवू शकता अगदी. हे पहा, ह्याला तुम्ही वेगळं कट करून घेतलं ना तर तुमचा हा वेगळा असा मोरपंख रेडी असेल आणि असे मोरपंखाचे पण सुद्धा तुम्ही पॅचेसचे रांगोळी बनवून ठेवू शकता. ठीक आहे. So let start doing this one. आपण हे पण सुरुवात कंप्लीट करून घेऊ. हो हो ॲक्च्युली आमच्या घरात सिरियसली ॲडमिट होतं हॉस हॉस्पिटलमध्ये आणि मला एक कॉल आला, म्हणून म्हटलं की काय असेल नाही काय नाही. मग सगळे कॉल उरकल्यानंतर म्हटलं परत जॉईन करू लाईव्हमधून. काही काही असे सिच्युएशन असतात ना जे आपण अवॉइड नाही करू शकत आणि त्याच्यासाठी आपलं काम थांबवू नाही शकत, हे हे आपण शिकून घ्यायला हवं I think. आणि ह्या गोष्टींनी शा बहुतेक आपले बरेच प्रॉब्लेमसुद्धा आपण सावरू शकतो ह्या गोष्टी करत राहिल्या तरी. त्यामुळे सुद्धा एक नवीन चांगला असा मार्ग आहे की आपले खूप सारे टेन्शन्स आपण जर काही अशा स्किल शिकलो तर ते करत बसलो ना तर आपले बरेच टेन्शन आपण कमी करून घेऊ शकतो. असं माझं पर्सनल मत आहे. I think सगळ्यांचं असेलच, काही ना काही आपण शोधावं ज्यामधून आपण आपलं टेन्शन रिलीव्ह करू शकतो. थर्टी पर्सेंट पाणी आहे, थर्टी पर्सेंट फक्त तीस टक्के पाणी आहे, सेवन्टी पर्सेंट ग्लू. कारण आपण एकाच लेअरवर काम करणार आहे, आपण दोन दोन लेअर याच्यावर मारत बसणार नाही आहे. कारण काय कॅमलिन पेंट मार्करने काम केलेले अगदी हलकी शीट आपल्याला ठेवायची आहे आणि हलकी असल्यामुळे आपण त्याच्यावर जास्तीत जास्त दोन दोन लेअर मारत बसलो तर परत आपला आपली एनर्जी आपले हे सगळं वेस्ट होतं. आणि कारण काय ह्या अशा स्पेशल दिवसासाठी जर तुम्हाला रांगोळी बनवायच्या असतील आणि द्यायच्या असतील तरी पण सुद्धा एका लेअरने काम होऊ शकतं.
नाही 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 नाही, बॉर्डर म्हणून वापरणार, कारण सेम टू सेम मी अजून एक पॅच बनवणार जे पूर्ण उंबरट्यावर कामी येईल. अजून एक पॅच बनवणार असाच. सेपरेट सेपरेट करू शकता पण तुम्ही. हां, मी तुम्हाला म्हणाले ना की तुम्ही सेपरेट सेपरेट पण बनवून ठेवू शकता अशा सेम पद्धतीने. आता आपण पहिल्यांदा लाईट ग्रीनचं काम करून घेऊ. मगाशी केल्याप्रमाणे त्या शेपनुसार तुम्हाला तुमची रांगोळी फिरवायची आहे. बरोबर, I think Nandini ma'am बरोबर सहमत आहे. आणि खरंच आहे, आपल्या टेन्शन मुक्त राहायचं असेल तर असे काहीतरी स्किल, हॉबी लावून घ्यायचे स्वतःला. तसे तर बरेच विचार असतात, ते काही जात नसतातच आपल्या ह्याच्यातून, पण हे अशा काही गोष्टींनी नक्कीच ते जाण्याला हेल्प होईल. आजकाल फक्त काय झालंय माहिती आहे, टेन्शन फ्री राहण्यासाठी लोक रील आणि मो मोबाईल बघत राहतात, जे की चुकीचं आहे. टेन्शन उलटा त्याच्याने जास्त टेन्शन वाढेल तुमचं. चार लोक वेगळं सांगताय, चार लोकच वेगळं सांगताय, ते ऐकून तुमचं टेन्शन अजून जास्त वाढायचं. त्यामुळे जास्त काही असं बाकीच्या गोष्टी बघू नका. काही स्किलफुल गोष्टी शिका, काही लँग्वेज शिकता येत असेल. हां, ते तर आहेच. बऱ्याच जणांचा असा समज आहे की मोबाईल बघ बघितल्यानंतर टेन्शन थोडं कमी होईल, पण असं नाही आहे. ते उलटं जास्त टेन्शन वाढवू शकतं तुमचं. हां, पण अशा काही लाईव्ह गोष्टी बघतायत मोबाईलवर तुम्ही आणि कंटिन्युअसली ते करताय, शिकताय, तर नक्की पहा. कारण तुम्ही पण मला मोबाईलवरच बघताय. जर तुम्ही मोबाईल बघणं बंद केलं तर लाईव्ह कसं शिकाल ना, आणि आमचे व्हिडिओ कसे पाहणार? त्यामुळे कसे स्किलफुल गोष्टी बघा. तुमच्या कंटेंट लिस्टमध्ये अशा स्किलफुल गोष्टी असू द्या. नाहीतर काय सत्संग आणि विचारांची कमी नाही आपल्या ह्याच्यावरती, सोशल मीडियावरती, आहे की नाही?
बघा खूप सुरेख असं कॉम्बिनेशन, येलो तुळस आणि त्याच्या बाजूला ग्रीन असं हे, अ, सुंदर असे कॉम्बिनेशन्स असे वाटतायत, म्हणजे मला तरी वाटतायत. आता तुमचं मत काय आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे नक्की कळवा. मलाही आवडेल की तुम्ही कसं त्या डिझाईनकडे पाहताय, म्हणजे कशा प्रकारचे डिझाईन आपल्या लोकांना आवडतायत हेही कळून जाईल. पहा किती सुंदर कॉम्बिनेशन असलेली एक बॉर्डर डिझाईन आपल्याकडे मिळाली आहे. आता बऱ्याच जणांचं असं आहे की अरे मॅम आपण म्हणजे ह्याला कनेक्टिव्हिटी नाही दाखवली तर हे बॉर्डर नाही दिसत आहे का, तर असं असेल तर आपण कनेक्टिव्हिटी दाखवू शकतो. <laughs> Thank you so much. Actually काय माहिती आहे का, कसं असतं ना, सत्य बोललं आणि कुठेही आर्टिफिशियल काही बोललं नाही, खोटं बोलायला थोडी हिंमत लागते, प्लॅनिंग लागतं आणि, अ, खूप सारे विचार लागतात. पण जे सुस्त आहे ते बोलत गेलं की नक्कीच आपल्याला त्यासाठी काही विचार करायची गरज नसते. आणि जे अगदी आपल्या मनापासून येत आहे बाहेर ते. आता ह्याला कनेक्ट करण्यासाठी ॲक्च्युली ज्यांना ते पटेल तेच करावं. आणि खरं सांगितलं म्हटलं तर आपण कितीही बोलत बसलो तरी लोकांना ते प-, जे पटतं तेच लोकं करत असतात. म्हणजे बऱ्याच लोकांचे, फार कमी लोक आहेत जे पटकन इन्फ्लुएन्स होतात, लोकांना फॉलो करायला लागतात, आणि फार कमी लोक आहेत जे लोकांकडे पाहतात आणि बघतात अरे हो मला हे आता बदलायला हवं, माझं कोणती तरी सवय. आता इथे पहा मी काय करते, पटकन एक आपली जिथे जिथे बॉर्डरला आपल्या रांगोळी लागलेली आहे ती मी फक्त अशा पातळ ब्रशच्या कॉर्नरने काढून घेते. आता त्याच्यामध्ये आपली बॉर्डर खराब होत नाही, कारण त्यावर आपण ग्लू मारलेला नसतो, फक्त एक सुका सुखी रांगोळी जी आहे ती आली आहे ती आपण काढतोय. जिथे जिथे तुम्हाला वाटतंय की अरे इथे रांगोळी निघून चालली आहे तर तिथे तुम्हाला ती फिक्स करायला हवी परत, कारण एकदा फेविक फॅब्रिक फॅब्रिक ग्लूने किंवा फेविकॉलने जेव्हा स्टिक करतो ना रांगोळी, तेव्हा ती रांगोळी पूर्णपणे त्यावर स्टिक होते. आता येस, आता या दोघांच्या मध्ये तुम्हाला असं वाटत असेल की ही बॉर्डर सारखी वाटत नाहीये किंवा जॉईन करण्यासाठी काहीतरी तुम्हाला त्यामध्ये ॲड करायचंय, तर असे टिपके तुम्ही ॲड करू शकता. बघा ह्या टिपक्याच्या अँगलला घेतलेला आहे कनेक्टिव्हिटी वाटण्यासाठी, ज्याला आपण ना आपण काही कोणते कलर मारणार नाही आता. ठीक आहे, आता इथून झालं. हा, हा नंबरचा म्हणजे जो मी नंबर घेतला होता खोडण्यासाठी किंवा रांगोळी काढण्यासाठी, हा झिरो नंबरचा ब्रश होता. इथे आपण कॅमलिनचं पेंट मार्कर वापरत आहोत.
ठीक आहे, जसं ह्या तुळशीच्या दोन्ही साईडला गोल आले, या तुळशीच्या दोन्ही साईडला गोल आले. आता पहा मी काय करते, म्हणजे ज्याला बॉर्डरचा लुक येईल आपल्याला. तसा सुंदर अशी आपण असा बघा, आपण असा ठेवणार जेव्हा बॉर्डरला तर किती सुंदर दिसेल. तर याला कनेक्टेड मी दुसरी बॉर्डर बनवणार. आता अजून सुद्धा आपण काय करू शकतो, ह्याला आपण किती केल्यावर रांगोळी पडते म्हणजे काही कळलं नाही मला. अं, नाही, ब्रशने फेविकॉल लावताना तो खराब नाही होणार, कारण तो ना नंतर तुम्ही गरम पाण्यामध्ये थोडा भिजत ठेवा, लवकरात लवकर त्याला सुक भिजत टाका काम झाल्यावर, म्हणजे तो कसा सुकणार नाही, जास्त कडक होणार नाही. मी याला आउटलाईन करते जेणेकरून त्याला आपल्या पूर्ण एक एक बॉर्डरचा लुक आलाय. पहा तुम्हाला दिसत असेलच. फार सिंपल आहे, काही आर्टिस्टिक काम नाही आहे हे, फार सिंपल असं काम करते मी. तुम्हाला असं वाटेल की हे मला जमूच शकणार नाही किंवा असं नाही आहे. ह्या लाईनीच्या सरळमध्ये लाईन टाकली. पहा किती सुंदर असं आउटलाईनला लुक आलाय. तुम्ही विचार सुद्धा नसेल केला की एंडिंगला हे असं काहीतरी असेल. पहा आता आपल्याला काय करायचंय, कट करून घ्यायचंय. हा साठ रुपयाला मिळतो पेन. दुसरं ऑप्शन म्हणजे काय, ब्रशला काही ऑप्शन नाही, ब्रशला फेविकॉल मारण्यासाठी ब्रशच वापरावं लागेल. हाताने बिताने मारायला जाऊ नका, कारण ते इतकं असं व्यवस्थित लागणार सुद्धा नाही. आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, हे कट करून घ्यायचंय. बघा मी एक एकच लेअर मारलाय, फार असं सुंदर असं फटाफट फटाफट काम केलंय आपण. आता आपण पटकन काय करूया, याला मी तुम्हाला कट पण करून दाखवते. फक्त बाहेरच्या साईडला मी इथे कट करते, कारण आपला उंबरठा तर सरळच असतो. फक्त जिथे आपण लावणार आहे, ज्या साईडला लावणार आहे तिथून मी फक्त काय करणार आहे बघा, कट करताना शार्प सीझरचा वापर करा.
छान दिसतंय. Thank you. बघा आता एक बॉर्डर रांगोळी आपली कशी पटकन बनवून झाली, अगदी एकच तास लागला असेल, जास्त नाही. आणि ही तुम्ही पटकन तुमच्या विवाहाच्या दिवशी किंवा अगदी तुळशी विवाह प्रारंभाच्या पासून ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत वापरू शकता ही बॉर्डर रांगोळी. त्याच्या आधी तर आपल्याकडे बरेच असे ऑप्शन्स येणार आहेत. तर तुम्हालाही अशा छान छान डिझाईन्स बनवायच्या असतील आणि तुम्हाला आता ही बघा, तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं ही डिझाईन तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण ही माझी हँड ड्रॉन डिझाईन आहे. मी स्वतः हाताने ड्रॉ केलेली आहे. पहिल्यांदा तर टिपक्यानेच ड्रॉ केलेली होती, पण नंतर मी ते टिपके इरेज केले आणि नंतर फक्त आणि फक्त हे राहिले तुळस आणि मोरपंख. तर तुम्हालाही ही डिझाईन हवी असेल तर मला नक्की डी एम करा, मी तुम्हाला ती देईन. कुठे निघते रांगोळी बघा, माझं तर नाही निघत आहे. रांगोळी नाही निघायला हवी, ती व्यवस्थित स्टिक झाली असेल तर नाही निघणार. हां, ती एखाद्या वेळेस एखादी अशी एक्स्ट्राची जी तुमच्या त्या बॉर्डरवर लागलेली असेल ती एखाद्या वेळेस उडत असेल, पण तशी तर निघत नाही रांगोळी. आणि तुम्ही हे काम आता मी तरी पटकन करायला घेतलंय, पण तुम्ही हे नका करायला घेऊ पटकन. तुम्ही ह्या पूर्ण रांगोळीला सेट होऊ दे अर्धा तास तरी, आणि मग ते कटिंगचं काम करा. तर आपलं लाईव्ह सेशन आहे म्हणून आपण अर्धा तास वेट नाही करत आहे, आपण डायरेक्टली असं कट करायला घेतलंय जेणेकरून आपलं सेशन खतम होईल. आणि पण तुम्ही हे सगळं सुकल्यानंतर करा, आधीच करायला जाऊ नका. व्यवस्थित अर्धा तास डिझाईन रांगोळी सुकू दे. पहा आता यामध्ये सुद्धा बरेच असे डिझाईन्स तुम्हाला ॲड करता येऊ शकतात. इथे डबल डॉट येऊ शकतो, इथे असे ॲडि ॲडिशनल, पण मला कसे सुटसुटीत डिझाईन खूप सुंदर दिसेल. हे पहा आता. सो कशी वाटली ही डिझाईन, आउटलाईन कशी वाटली नक्की सांगा. पूर्ण आउटलाईन मी तुम्हाला दाखवते आता. बघा जरा घराचा असा उंबरठा असेल तर आपली पूर्ण आउटलाईन अशी दिसेल.
आहे ना तुळशी विवाह स्पेशल रांगोळी किंवा बॉर्डर. आणि असाच मी आता दुसराही पॅच बनवून ठेवणार आहे. आपण जो अर्धा O H P sheet cut केला ना मगाशी एकदम स्टार्टिंगला, हा पण बघा एक्झॅक्ट तेवढाच मापाचा ओ एच पी शीट आहे. म्हणजे एका ओ एच पी शीटमध्ये माझी पूर्ण बॉर्डर रेडी होऊन जाते. आता मी इथे कनेक्ट करणार, इथे अजून एक तुळस आणि अजून एक मोरपंख, म्हणजे दोन तुळस दोन मोरपंख अजून बसणार आणि आपली ही पूर्ण बॉर्डर रेडी होऊन जाईल, है की नाही. सो नक्कीच सांगा मला की ही डिझाईन कशी वाटली आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल हे सुद्धा मला सांगा, म्हणजे मी नक्कीच त्या डिझाईनवर काम करायला सुरुवात करेल. ठीक आहे मैत्रिणींनो, धन्यवाद तुम्ही परत जॉईन झालात. जे सगळेजण पहिल्या लाईव्ह सेशनमध्ये होते मला सगळे परत दिसत आहेत, ते सगळे परत जॉईन झाले. आणि जे पण डिझाईन्स तुम्हाला पाहिजे असतील आम्हाला नक्कीच डी एम करा. आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि माझं कॉन्टॅक्ट नंबर मी ह्या चॅट बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. ओके, सो भेटू आपण अशाच नवीन नवीन आणि भन्नाट आयडियासह येणाऱ्या व्हिडिओ आणि लाईव्हमध्ये. नक्कीच आपण चांगले चांगले अजून काही चांगले. Thank you so much, thank you. हो, जॉईन नक्कीच दाखवेल मी आपल्या लाईव्ह आपल्या ग्रुपमध्ये त्याचा फोटो पाठवेलच, कारण आता आपण आपल्यासमोरच एक मी पॅच बनवला, आता हा दुसरा पॅच बनवल्यानंतर ग्रुपमध्ये नक्कीच त्याचा फोटो शेअर करेल. ठीक आहे, आमच्या उंबरठ्यावर ठेवून व्यवस्थित असा. अच्छा, भेटू आपण पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये.